नागपूरच्या काटोलमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे स्थानिक नेते राहुल देशमुख यांना पोलिसांनी अटक केली. एका तरुणीच्या आत्महत्येनंतर राहुल देशमुखांनी पत्र काढून वितरित केलं. यातून एका विशिष्ट समाजाविरोधात संशय निर्माण होतो आणि यातून सामाजिक सलोखा बिघडतोय असा ठपका देशमुखांवर ठेवण्यात आला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, हा सगळा नेमका प्रकार काय घडला?
एका तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी आज एक कॅन्डल मार्च करण्यात येत होता आणि त्याच्यावरून एक पत्रक काढण्यात आलं होतं आणि त्या पत्रकाच्या मार्फत कुठेतरी सामाजिक सलोखा बिघडतो असा ठपका ठेवत राहुल देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, अटक केलेली आहे. त्यानंतर काटोलमध्ये मोठ्या संख्येने जमाव जो होता तो पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झाला आणि तिथले माजी गृहमंत्री आणि आमदार अनिल देशमुख सुद्धा पोहोचलेले आहेत. ते लोकांशी संवाद साधत आहे आणि पोलिसांवर कारवाईची एक मागणी सुद्धा ते करण्यात येत आहे. आता परिस्थिती नियंत्रणात आहे, पण अजूनही पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अनिल देशमुख यांनी केलेली आहे आणि त्याकरता ते तिथे ठिय्या आंदोलनालाही बसले आहेत.
नक्कीच अमर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.